मी बनवणार आहे शेवग्याची आमटी, म्हणजे वरण आणि शेवगा मिक्स आमटी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत तीन आणि त्या कट करून ह्याला कुकरला शिट्ट्या घेतलेल्या आहेत. आणि इकडे बघू शकता तुरीचं वरण घेतलेलं आहे, हे पण मस्त शिजलं आहे. आणि हे दोन्ही एकत्र शिजवलं तरी पण चालतं, पण थोडंसं भातावर खाण्यासाठी मी थोडं वेगवेगळं शिजवलं आहे. रुद्रांशला भातावर साधं देण्यासाठी मिक्स केल्यावर म्हणजे डायरेक्ट आमटी करता येते, तसं चांगलं नाही लागत आहे त्याच्यामुळे. तर शेवगा छान शिजलेला आहे आणि वरण पण छान शिजलं आहे. तर चला आता त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. घेतलेलं आहे मी दोन टोमॅटो, ते पण खूप बारीक कट करून घेतलेले आहेत. तर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, लसूण थोड्याशा म्हणजे छोट्याल्या पाकळ्या होत्या त्याच्यासाठी थोड्या जास्त घेतल्यात आणि त्या थोड्याशा चेपून घेतल्यात, फक्त कट वगैरे नाही केल्या. आणि इथे घेतलेली आहे कोथिंबीर. तर चला आता आपण भाजीला फोडणी घालूयात आमटीला. तर मी आमटीला कढईमध्ये फोडणी घालणार आहे. तर त्याच्यासाठी मी एक, एक कढई घेतली आणि त्याच्यात एक पळीभर तेल घालते आणि अजून अर्धी पळी तेल घालते. आणि तेल चांगलं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे जिरे आणि मोहरी. तर सगळ्यात अगोदर मोहरी घालूया. जिरे, लसूण आणि आता घालूया टोमॅटो. टोमॅटो थोडा मी जास्त घेतला. टोमॅटो थोडा जास्त असला की आमटी छान लागते, त्यासाठी थोडं जास्त दोन टोमॅटो घेतलेले आहे. एरवी मी एक घेत असते, पण आज शेवग्याची आमटी करायची होती म्हणून मी दोन टोमॅटो घेतले. फोडणीमध्ये घालूयात थोडीशी कोथिंबीर आणि ह्याच्यामध्ये घालूयात मीठ. मीठ मी वरणामध्ये पण शिजताना घातलेलं आहे आणि शेवग्यामध्ये पण थोडं घातलेलं आहे. आता आपल्याला अगदी थोडंच घालायचं आहे. आणि थोडीशी हळद.
आता कमी गॅस करून आपण ह्याला छान टोमॅटो आहे तो छान शिजवून घेऊया. तेलामध्ये परतला आणि हळद मीठ टाकलं तर लवकर गाळ होतो. आणि चांगला गाळ झाला तर आपल्याला आपण छान चेपून घ्यायचा, जसं आपण लसण घेतला होता तसा. त्याने आमटी खूप भारी लागते. आणि आता ह्याच्यामध्ये घालूया तिखट. हे सगळं मिक्स तिखट आहे, कांदा लसूण मसाला वगैरे. तर मी दीड चमचा तिखट घालते आणि थोडीशी लाल तिखट. आता आपण हे तेलामध्ये छान परतून घेऊया. आणि आता घालूया ह्याच्यामध्ये शेवगा. आता ह्याला शिजवायला जास्त वेळ नाही लागणार आहे, कारण की मस्त शेवगा अगोदर शिजून घेतलेला आहे आणि शेवग्याचं सगळं शिजलेलं पाणी आहे ह्याच्यामध्येच घालायचं. आणि आता घालू ह्याच्यामध्ये वरण. तर बघू शकता छान फोडणी झालेली आहे. आता आपल्याला ह्याला फक्त एक ते दोन मिनटं एकदा उकळी आली तर थोडीशी म्हणजे कट येण्यासाठी थोडा वेळ ठेवायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये घालूयात कोथिंबीर. कोथिंबीर जर नसेल तर मी थोडीशी धने पावडर घालत असते, पण कोथिंबीर जास्त असल्यामुळे ह्याच्या ह्याच्यामध्ये धने पावडर नाही घालत आहे. आणि मेन म्हणजे आपण जो कांदा लसूण मसाला बनवलेला आहे त्याच्यामध्ये पण धने पावडर भरपूर आहे. तर बघू शकता मस्त आमटी झालेली आहे. तर ही आमटी कोणाकोणाला आवडती मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते ऑलवर प्रेस करा, जेणेकरून मी कधी पण एखादा रेसिपीचा किंवा एखादा नवीन ब्लॉग्स अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आता मी थोडंसं साधं वरण ठेवलं रुद्रांशसाठी, कारण की तो तिखट अजिबात खात नाही.
आता आपण ह्याला एक दोन मिनटं छान उकळी येऊ देऊयात आणि थोडासा कट येऊ देऊयात. थोडासा गॅस कमी करते, नाहीतर खूप जास्त ह्याच्यावर असला गॅस की जास्त उकळी आली की त्याच्यात तेल सगळं निघून जातं, त्यामुळे थोडासा कमी ठेवला तर मग कट पण छान येतो आमटीला आणि आमटी पण जास्त वेळ शिजली की अजून टेस्टी लागते. तर बघू शकता आपली आमटी पण छान शिजली आहे. दोन तीन मिनटं मस्त उकळी आली आहे आणि तेल पण छान सुटलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि आपल्याला जर मीठ कमी वाटलं तर आपण थोडंसं टाकू शकतो नंतर, पण ह्याच्यात मीठ कमी वगैरे नाही, कारण की मी आमटीमध्ये वरणामध्ये पण टाकलं होतं, शेवग्याच्या शेंगामध्ये पण टाकलं होतं, तर एकदम बरोबर मीठ पण पडलेलं आहे. तर चला आता गॅस बंद करूया.